सातव साहेबांना विनंती आहे, चला प्रसिद्ध कावेरी हॉटेलचे मालक सातव साहेब आपल्या शुभ हस्ते बक्षीस वितरण होईल. त्याचप्रमाणे शिवाजीदादा दगडे, विकासाबा लगाड, पोपटभाऊ नलावडे, मोहनाना खोपडे, बाबा मते.
आतना ठेव, आतना ठेव.
एकदम रोडला तुला सांगितले मागं पुढं.
हा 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 बरोबर. हा हा वडीत राहा. हा
एक हात एक खांद्यावर, खांद्यावर सांगितलं, खांद्यावर. हा पुढं चल, पुढं चल, मागं जागेवर कुस्ती अजिबात जागेवर थांबवायची नाही.
ढकलीत राहा, ढकलीत शक्ती आहे, ढकलीत राहा.
मागं पुढं, मागं पुढं.
ए शक्ती आहे.
आणि पाहुण्यांच्या समवेत राष्ट्रीय तालीम संघाचे सदस्य रविभाऊ खालकर.
हा पुढं पुढं. हा हा हेच हेच करायचे, हेच कर शक्ती आहे, हेच कर.
मागं पुढं, मागं पुढं. हा चल.
हा हेच हेच. हा
ए डोकं वर घे,
डोकं वर घे शक्ती आहे. हा हा बरोबर बरोबर. हा
मागं पुढं, मागं पुढं. हा
हा हा पायतान पायतान.
सरळ सरळ सरळ. फिट बस, फिट बस, फिट बस आहे, फिट बस, फिट बस. काय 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 अडचण नाही. फिट बस, हा फिट बस, ए फिट बस.
पाय सर, सर पाय, सर पाय, सर सर पाय, पाय सर.
फिट बस, खाली फिट बस.
हा
ए खाली सावध राहा नाही.
संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय चव्हाण विजयी, प्रथम क्रमांकाचा मानकरी.
पुढे चल, मागं पुढं, मागं पुढं.
अक्षय इकडे चला लगेच.
पुढे चल.
आणि द्वितीय क्रमांक निलेश शिवतारे. अक्षय आणि निलेश बक्षीस वितरणाला या इकडे लगेच. 79 किलो.
पुढं पुढं मागं नाही. हा
संदीप गायकवाड लालपट्टी, सूरज सावंत निळपट्टी.
पुढं पुढं पुढं. हॅलो पाय हॅलो त्याचा पाय हॅलो. ए शक्ती आहे.
पुढे चल, पुढे
पुढे ये, पुढे ये.
मागं पुढं, मागं पुढं.
हा चालव शक्ती आहे, चालव. मानवड. हा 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 चालव बरोबर.
बक्षीस वितरण करण्यासाठी पांगर केसरी पैलवान ज्ञानेश्वर माऊली मांगडे असतात. त्याचप्रमाणे पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे सचिव शिवाजी बुचडे सर,
मान खाली घालू नको शक्ती आहे.
त्याचप्रमाणे खजिनदार राम माजिरे मामा बक्षीस वितरणासाठी यायचंय.
येते बघ, येते शक्ती आहे. चालू करा शक्ती आहे.
त्याचप्रमाणे पहिला ओंकार भेतडे आपण बक्षीस वितरणासाठी यायचंय.
हा हा शक्ती आहे, पुढे.
इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप गायकवाड प्रथम क्रमांक, सूरज सावंत द्वितीय क्रमांक.
पुढे ढकलीत राहा त्याला.
माऊली असतात मांगडे, विनंती आपणास आपण बक्षीस वितरणासाठी जायचंय.
दमलंय ते kusti जागा थांबवायची नाही, माग पुढं माग.
पुढे चालव चालव. हा हेच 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 बाळा, हेच करायचंय.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हा, हे पुढं पुढं, हा शाबास, बरोबर आहे, हा बरोबर आहे.
हा शाबास शाबास शाबास. काय करीत नाही, काय करीत नाही.
माग पुढं,
79 किलोचाही बक्षीस वितरण समारंभ होतोय.
हा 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 हेच हेच करायचंय, हेच करायचंय.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. पुढं चल, पुढं चल. हा बरोबर आहे.
हा ढकलीत राहा.
हा मान्यवत, परत मान्यवत आहे.
हा हा दमले दमले शक्त्या
दमलंय ते, दमलंय. मान्यवत, मान्यवत. ए
86 किलो सुमित माने, सुमित माने गोकुळ असतात तालीम लाल पट्टी पहिला पुकार.
शक्त्या वड, शक्त्या वड, शक्त्या.
हा बरोबर, पुढे चल,
हा ए शक्त्या, ए शक्ती,
अभिजित शेंडे कुंजीर तालीम निळी पट्टी पहिला पुकार. सुमित माने दुसरा पुकार, अभिजित शेंडे दुसरा पुकार.
चल पुढे चल ना, पुढे चल.
शक्त्या हॅलो शक्त्या.
हा माग पुढे, माग पुढे, पुढे चल.
हा येते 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 बाळा बाळा.
हा आलं, हा शाबास.
हा
पुढचा बक्षीस वितरण समारंभ रविभाऊ खालकर सहसचिव पुणे राष्ट्रीय तालीम संघ, चंद्रकांत नाना रायकर सदस्य राष्ट्रीय तालीम संघ, त्याचप्रमाणे दत्ताभाऊ बालवडकर उपाध्यक्ष पुणे राष्ट्रीय तालीम संघ यांच्या शुभ हस्ते पुढला बक्षीस वितरण समारंभ संपन्न होईल.
शक्त्या गरज नाही, शक्त्या शक्त्या गरज नाही काय.
चल चल, दमलंय, माग पुढे, माग पुढे चालव तू, चल, थांबू नको जागेवर, चल चल ना.
शक्त्या वड, शक्त्या शक्त्या वड.
आणि त्यांच्या समवेत अक्षय उर्फ बंटी शेवाळे.
हॅलो दोन घे, दोन घे शक्त्या. शक्त्या घेते. हा हा घे घे. उड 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 उड. टाक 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 टाक.
शबास शबास दुहेरी पट.
या या
चला एक अटी तटीची लढत चालू आहे गादी विभागातली. लाल कास्टूम मध्ये लढणारे योगेश वाघमोडे मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलाचा निळा, लाल कास्टूमचा शक्ती बारगुजे गोकुळ असतात तलेम, तर ओंकार शिरगिरे मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुला. आणि या ठिकाणी इकडं 79 किलो माती विभागाचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न होतोय. 86 किलो माती भाग संपल्याबरोबर 92 किलो अनिकेत कोकाटे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल लालपट्टी विरुद्ध अथर्व चव्हाण शिवरामदास तालीम निळीपट्टी. लौकिक सुर्वे मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल लालपट्टी, अमित गायकवाड गोकुळ असतात तालीम निळीपट्टी.
चल, हा लगेच चालू. हा
चालू. हा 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 शाबास बाळा.
त्याचप्रमाणे महाराष्ट्र केसरी गट सार्थक रांगडे हनुमान आखाडा लालपट्टी विरुद्ध तानाजी जिंदुरके चिंचेची तालीम निळ्या पट्टीमध्ये पहलवान तयार व्हायचे.
हा सर सर
इकडं गादी विभागाची एक तुफानी कुस्ती चालू आहे. शक्ती बारगुजे विरुद्ध ओंकार शिरगिरे 2-4.
शक्त्या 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 वड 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 वड.
आणि या कुस्तीचा बक्षीस वितरण समारंभासाठी
हे हा
पैलवान गणेश भाऊ मोहोळ, त्याचप्रमाणे उपमहाराष्ट्र केसरी पैलवान सागर बिराजदार, वस्ताद भरतभाऊ शिर्के, त्याचप्रमाणे पांडाभाऊ मराठे. आपण पुढचा बक्षीस वितरण समारंभ करण्यासाठी खाली यायचं विनंती आपल्याला.
शक्ती तेच हे शक्ती. हा हेच करायचे बाळा.
वस्ताद भरतभाऊ शिर्के, त्याचप्रमाणे मुळशी तालुका तालीम संघाचे अध्यक्ष गोविंद तात्या आंग्रे, हनुमंत भाऊ नांगरे, विनंती आपण सर्वांना पुढचा बक्षीस वितरण समारंभ करण्यासाठी आपण आखाड्यावरती यायचंय.
हॅलो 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 हा हॅलो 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 जरा शाबास शाबास शक्ती, शाबास शक्त्या. हात थांबू नको शक्त्या, शक्त्या. हा बरोबर.
माग पुढे, बदले बदले, चालू, हात चालू,
ए ढकलीत राहा, ढकलीत राहा, लगेच हा चालव. हा हेच हेच. हा ढकलीत राहा, ढकलीत राहा. हा घे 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 घे.
आणि त्यांच्या समवेत पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे उपाध्यक्ष पैलवान अविनाश टकले.
बाहेर मार, बाहेर मार शक्त्या, बाहेर मार शक्त्या.
शबास.
सर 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 दोन दोन ना. ए मेन सर दोन दोन.
सावध थांबा, झोप.
मेंटल.
चुरशीच्या लढती चालू आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला या पुणे शहराचं प्रतिनिधित्व कोण करणार त्यासाठी ही कुस्ती स्पर्धा आहे. शबास. आणि खुल्या गटामधून हर्षद कोकाटे उर्फ माऊली कोकाटे, तर माती विभागातून कोण प्रतिनिधित्व करणार? एका एकानं कोचिंग करा.
ए शक्त्या,
सागर, सागर एकानं कोचिंग करा, इकडनं पण एकानं कोचिंग करा. शुभम, अभि एकानंच कोचिंग करा. कोसब आहेत ना तिथं? हा,
जागेवर थांबवायची नाही.
वडीत राहा शक्त्या, शक्त्या वडीत राहा. हा वडीत राहा शक्त्या, वडीत राहा. हा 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 वडीत राहा. हा वडीत राहा, वडीत राहा. हा शाबास बाळा, हेच करायचंय, हेच करायचंय.
पुढे मागं पुढे. हा चल,
हा
सुनील भाऊ गायकवाड आगळंबेचे सरपंच, आपण हे बक्षीस वितरणासाठी यायचंय.
शक्त्या चालव, शक्त्या, शक्त्या चालव, शक्त्या
गावतय गावतय, दमलंय दमलंय.
दमलंय बघ.
पुढचा बक्षीस वितरण समारंभ या ठिकाणी करण्यासाठी मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष गोविंदा आंग्रे, उपाध्यक्ष पांडुभाऊ मराठे, त्याचप्रमाणे
पहले स्कोर क्लियर किया, आपको देखने के लिए बोला, उसके बाद कुश्ती चालू हुई, उसके बाद 30 सेकंड कुश्ती चली, उसके बाद आप ऑप्शन डाल रहे हो, कुश्ती रुकेगी नहीं, आपका ऑप्शन वैलिड नहीं है।
ए शक्ती,
लेट नहीं, लेट होने के बाद आपको कुश्ती रुकेगी दिखाने के लिए बोला, उसके बाद आप डाल रहे हो, ऐसे कुश्ती नहीं रुकेगी। अगर कुश्ती रुकेगी आपके अगेंस्ट पॉइंट जाएगा।
चला
कुश्ती चालू करो।
चला, एक अटी तटीची लढत चालू आहे गादी भागामध्ये. 7-4,
नाही तू ना, शाबास शाबास.
काही घडू शकत. एवढं सुंदर असं स्पर्धेचं आयोजन आणि नियोजन.
सावध थांब बाळा. वडीत राहा, वडीत राहा, टकलीत राहा. हेच करायचे बघ.
शबास.
ढकल ढकल शक्त्या.
लाल 7, निळा 4 आणि लाख मोलाची 50 second.
Passive sir, passive sir, passive blue.
ओ पटाला लागण्याचा प्रयत्न होता. शिरगिरेचा पंत थोडकावलेला आहे बारगुजेना. लाल कास्टोमध्ये लढणारा शक्ती बारगुजे, उपमहाराष्ट्र केसरी राजेश बारगुजेंचा चिरंजीव आणि ओंकार शिरगिरे मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलन.
शाबास शाबास शक्त्या. 20 सेकंद बाळा. 18.
सर्वांच्या नजरा मॅट आखाड्यावरती लागलेल्या आहेत.
शाबास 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 शाबास.
पुढच्या कुस्तीचे पाहुणे मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष गोविंद तात्या आंग्रे, उपाध्यक्ष पलाट पांडव मराठे, पैलवान हनुमंतभाऊ नांगरे, पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे उपाध्यक्ष अविनाश भाऊ टकले, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान सागर बिराजदार, त्याचप्रमाणे पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे उपाध्यक्ष माऊलीभाऊ मांगडे. आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये शक्ती बारगुजे प्रथम क्रमांक, ओंकार शिरगिरे द्वितीय क्रमांक, पैलवान सागर बिराजदार महाराष्ट्र केसरी आपण बक्षीस वितरणासाठी यायचंय. त्याचप्रमाणे.